हम्म पाहिजा पडसान पाहिजा, बरोबर आहे. हा बरोबर या या बरोबर आहे. मा मांगा मांगे आता आता अं, माय दारात रांगोळी निघाली का व? हा दारात रांगोळी निघातली आज कोण? ओ my बाई आल्या वाटते, बाई बाई आल्या वाटते. या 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 बाई या या. हम्म चालते चालते चालू दे ते जॉब चालू दे, चालू दे देवाचा जप या चालू दे. जपाले असं फंडा पाडून असते, चालू दे चालू दे. हा आम्ही बसतो बसतो आम्ही. नाही नाही बाई, लय लय वेळा खुर्ची जपून राहिली होती मी, माळ लय वेळा खुर्ची. बसा बसा या भाऊ बसा. छाया ए छाया पाणी आणजो बाई.
हं, या त्या या या बसा बसा.
एकच गिल्लास आणला का व? एकच गिल्लास आणला काय? ट्रे मध्ये आणायचं ना पाणी कधी बी पाहुणे येले. एक गिलास घेऊन आली हातात, एकच गिलास आणला. हा ट्रे मध्ये आणायचं कडवा ग्लास भरून.
अहो नाही आणते ना, अजून आणते. अं, मी घाई घाई एकच ग्लास घेऊन आली. बसा ना मामाजी, आत्याबाई बसा ना. कशी काय तब्येत तुमची आत्याबाई, चांगली आहे?
हम्म तब्येत गिब्येत सगळी चांगली आहे माई. आणि का व हा दोन दोन सुना असून दार असं ठेवलं तुम्ही, सुन वन दार ठेवलं, दारात रांगोळी बी टाकली नाही. हम्म? दोन दोन सुना आहे ना तुम्ही घरी, रांगोळी घातली नाही दारात? हम्म पाय अशा आहेत बाई माया सुना. हा पाय आम्हाला लक्ष नसले की रांगोळी घालतच नाहीत त्या. आज नाही लक्ष दिलं नाही तर रांगोळी घातलीच नाही दारात. म्हटलं की नाही बाई ना, हं, बाईचं बरोबर लक्ष राहते. मग बाईला असं तसं पटतच नाही, लक्ष राहते बाईचं बरोबर. म्हटलं बाई ना आता आता म्हटलं बरं म्हटलं बाई ना.
आ, ते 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 आई आत्याबाई अ, म्हणजे अ, अ, रोज घालतो आम्ही. आज थो- थोडं थंडी जास्त होती की नाही, अ, मग तर त्याच्यामुळे नाही घातली.
असं थंडीचा आणि रांगोळीचा काय संबंध येते व? हं, स्वेटर घाला, कानाले बांधा, पायात मोची घाला, पण तरी रांगोळी काढली पाहिजे दारात. दारात सोनं ठेवू नाही.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा आजकालच्या आजकालची पद्धत आहे ती, कोणी घालत नाही रांगोळी गिंगोळी. जुनी पद्धत झाली ती आता. आजकाल कोणी एवढं पाहत नाही. तू तू पाहतोय बारीक चिरीक गोष्टी.
पास लागत असते पाहायचं म्हणजे पास लागत असते. बारीक चिरीक गोष्टीच मोठ्या होत असतात नंतर. पास लागत असते, लक्ष जास्त लागत असते. समजलं ना तुम्हाला? तुम्हाला तर काही समजत नाही, नुसतं फॅशन समजते तुम्हाला. फॅशन या वयात फॅशन करा वाटते, बाकी काही समजत नाही तुम्हाला. असं घरातल्या गोष्टी बाहेर समजत असतात तर त्या बाहेर बोलतच असतात. काय झालं मग म्हटलं तर भावाचं घर आहे माया म्हणून म्हटलं माया, चांगलंच म्हटलं ना, वाईट थोडी म्हटलं.
अरे तसं नाही, पण एखाद्या वक्त नाही घातली नाही घातली.
हम्म मी कुठं काही करून राहिली, तर म्हटलंच फक्त म्या. काय म्हटलं मी दुसरं काही वाईट थोडी म्हटलं.
अ, हो ना बाई, चुकलंच त्याचं पोरीचं चुकलंच जरा. अ, रांगोळी देणं कशी काढा लागत होती, रांगोळी रोजच काढली पाहिजे आणि रोजच लक्ष ठेवतो. आजच फक्त दुर्लक्ष केलं तर काही लक्ष नाही राहिलं त्याचं.
तेच म्हणतो मी, लक्ष देत जाय जरा, लक्ष देत जायचं नाही बरं. तू शिकवशील तर द्यायली येईन, नाही तर कसं काय येईन म्हणा ना. तू सांगत जाय, लक्ष देत जाय जरा.
ओ हो हो बाई, लक्ष देतो ना मी. बसा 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 ना, चहा चहा करायला लावतो मी. आता चहा कशाले आई? अं, स्वयंपाकच झाला ना, म्हणजे नाही जसं म्हणजे घेत असेल तर करतो म्हणा मी, पण स्वयंपाक तयार आहे, जेवतीन तर मग मामाजी.
अरे तसं सध्या काही भूक नाही आहे बा मला, सध्या काही भूक नाही आहे छाया. अं, चहा ठेवून दे अर्धा अर्धा कप, मग पाहू, मग जेवणाचं नंतर पाहू. अन हे कुठे गेला तुझा सासरा? हा रवी कुठे गेला रवी?
रवी? रवी कोण?
आ, <laughs> अ, अव छाया हे ते बाबा सासरे ते ते म्हणतात ना, गोपालच्या बाबाले म्हणतात ना भाऊ रवी. <laughs> हा, ते दुकानात गेले ना भाऊ, दुकानात गेले ते गोपालच्या, एकटा आहेत जसं जातात मग बसाले.
असं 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 नाही नाही असं सहज विचारलं मी. येऊ दे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. फोन लावून दे फक्त त्यांनी एकदा फोन लावून दे, सांगते मामाजी आली अकोल्याची, हा त्या आल्या सांगते.
हो हो मामाजी, लावते ना मी फोन लावते त्यांना, बाबाला फोन लावते, त्यालाही फोन लावते, सगळ्यांना फोन लावते.
लाईनी कुठे गेली व? लाईनी गोपालची बायको दिसलीच नाही आल्यापासून. लाईनीसून कुठे गेली ती विद्या?
कुठे गेली बा प्रियंका? मी सांगितलं होतं ना तुम्हाला आत्याबाई येऊन राहिल्या म्हणून, कुठे गेली ते? अ- आहे ना आई, आतमध्ये आहे, मी आणते, बोलवून आणते. प्रियंका प्रियंका. हम्म, येतो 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 <laughs> येते.
ती आली. हम्म, का वा? कुठे गेलती वा? कुठे गेलती प्रियंका? हा किती वेळ आलो आम्ही, कुठे गेलती तू? घरात घुसून बसली, तुला माहित नाही काय? आलो आम्ही तर.
हो मला माहीत आहे, आला तुमचा आवाज आला मला. अं, मी तिकडे अ, कपडे वाळू घालत होती म्हणून नाही आली. बसा ना.
हो बसतो आम्ही, बसतो.
कशी काय आहेस बाई, मजेत आहेस प्रियंका?
हो मामाजी, मजेत आहे मी. तुमची तब्येत कशी आहे?
मस्त आहे बाई, झक्कास आहे एकदम झक्कास. तुझं दिसतो तुले मस्त तब्येत आहे माई.
हो काय? <laughs> बरं बरं, आता जेवण करून घ्या, ताटच वाढते मी.
नाही राहू दे, मग जेऊ. तो आला की जेऊ, त्या सासरा आला की पोरं येऊ दे, त्या सासऱ्याला येऊ दे. नाश्ता करून आलो आम्ही, आम्हाला भूक नाही आता.
बरं बरं ठीक आहे, चहा आणते मग करून.
हो चहा आण, पण साखर कमी टाकजो.
त्या शुगर फ्रीच्या गोळ्या आहेत आपल्या घरी, त्या टाकणे त्याच्यात. सगळ्याला शुगर आहे आम्हाला ती गेली बी. हो आई, त्याच त्याचा चहा करून आणते, बसा तुम्ही.
अजून काय म्हणतो विद्या, कसं काय वागतात दोन्ही सुना तुया? हा छाया प्रियंका सगळे चांगले वागतात, दोघी जणी चांगल्या वागतात ना?
हो भाऊ, चांगल्या वागतात. छाया तर चांगलीच आहे. आता प्रियंकाचं जरासं खाय स्वभाव तापट, चालून घेतो मी. हं, काय करता मग आता, चालून घेतो. आहे ते बरीच गरम आहे.
आता चालूनच घ्या लागते, तुला सांगतो विद्या, आता चालूनच घ्या लागते. स्वभाव टाकून देते या जुनावाला. हं. आता नाही जमत बरं ते नाटक, आता नाही जमत. आता मोठ्या मुश्किल आणली आम्ही ते पाहून त्या गोपालसाठी. आता काही तिले म्हणू नको, ती कधी चालली गेली तर दुसरी पोरगी भेटणं मुश्किल आहे गोपालसाठी. पहिलेच तो इतका काही हुशार नाहीये. मोठा पोरगा विठ्ठल ते हुशार होता, लहाना किशोरी हुशार आहे. हा जरासा जरासा कमी डोक्षाचा, नरम डोक्षाचा आहे हा. मोठ्या मुश्किल ना आणली, गरीबाची होती ते पोरगी म्हणून भेटली, कमी वयाची. नाही तर आता पोरीच नाही आहेत, समजलं ना? पोरीच नाही आहेत आता, भेटून नाही राहिल्या. लग्नाचे पोरं तसेच पडलेले आहेत, चाळीस चाळीस वर्षाचे पोरं होऊन राहिले, पोरी नाही आहेत आता. काही म्हणू नको तिले. कोणाचा फोन वाजलाय व, पाय बरं फोन आला कोणाचा तरी, आवाज आला मला. तुमचा फोन वाजून राहिला बहुतेक.
हो वाजला असेल, झाला बंद झाला, जाऊ दे.
हो ना हो ना भाऊ, मला माहित आहेत ना बाई, मला माहित आहेत ना. आता पोरीच नाही आहेत. आता दोन संबंध तुमच्याच हातचे आहेत. गोपालचाही तुम्हीच केला, विठ्ठलचाही तुम्हीच केला. आता तिसऱ्याचा द्या बा तेवढा करून, किशोरचा संबंध करा. आता लग्न करून टाकतो म्हटलं किशोरचं यावर्षी. त्याचे खाया प्यायचे वांदे होऊन राहिले, मेथचं खाऊ खाऊ खराब झाली तब्येत त्याची. तर म्हटलं यावर्षी लग्न करून टाकतो किशोरचं. पाय खांदी चांगली पोरगी पा, तुमच्या नजरमध्ये अशीन तर. हे दोन जुनं जशा भेटल्या की नाही आपल्याला तशीच लाईनी बी पाहिजे.
पण कि किशोर शिकेल आहे ना व, एम आर आहे ना तो, एम आर आहे ना, त्याच्या लायकीची पोरगी पाहा लागेन त्याले. आता या साध्या सुद्धा आणले आपण घरगुती कामं करायले, त्याला स्टँडर्ड पाहा लागेन पोरगी, एकदम स्टँडर्ड.
आता भेटणंच मुश्किल आहे विमल, आता भेटणंच मुश्किल आहे. तर स्टँडर्ड काय जे भेटीन ते करून घ्या लागते आता. अपेक्षा अजिबात ठेवा लागत नाही विद्या, तुला सांगतो. अपेक्षा कधी ठेवशील की नाही मग तर काहीच नाही, काहीच नाही भेटत मग.
नाही ना भाऊ, अपेक्षा काहीच नाही आहे आपल्याला. नोकरीवर आहे पोरगं, पण अपेक्षा नाही आहेत आपल्याला. आता दुनियाचं पाहून समजतेच ना आपल्याला. हां, करून घेऊ ना आपण. दोनचं करून घेतलं, याचं बी करून घेऊ.
आता करूनच घ्या लागते बाई, आता करूनच घ्या लागते. आता पोराच्या मायला आता पोरीची माय होऊन वागा लागते. आता तो काळ गेला, जुना काळ गेला. आता तो जुन्या काळात लय तुम्ही गाजून घेत होते पोरीच्या मायले. पोरीची पोरगी असली की लोक बोलत होते हुंडा द्या, असं द्या, तसं द्या. आता उलट उलट चक्कर फिरलं देवानं, सगळं उलट फिरवलं आता. आता जे जे अन्याय झाला की नाही पोरीच्या वाल्यावर, आता ते पोरावाल्यावर होऊन राहिला.
अरे अरे बाई आली काय? कधी आली बाई? राम राम बापू, राम राम.
राम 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 राम. का रे कुठे गेला होता रे? हा पोराच्या दुकानात बसला होता वाटते जाऊन गोपालच्या.
हो ना बापू, एकटा आहे तो गडी. कसा गडी माणूस टिकूनच नाही राहिली बा. इतके चारशे चारशे रुपये रोज देऊन बी नाही टिकून राहिली. एकटा आहे, जाऊन बसतो मग.
असं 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 काय, चांगलं आहे चांगलं आहे. बसत जाय ना तू, तुला कोणतं काम आहे नाही तर आता बसत जाय, जाऊन बसत जाय त्या दुकानात.
हा, बोलत नाही का रे माझ्या संग? बोलत नाही पाय, बोलला आहे माझ्या संग.
सगळ्यात पहिले तुझ्या संगच तर बोललो बाई, कधी आली म्हणून तू काही बोललीच नाही.
तुझ्या बहिणीचे कान गेले ना, कान गेले तुझ्या बहिणीचे. जोरांना बोलत जा आता, जोऱ्यानं जोऱ्यानं बोलत जाय, मोठ्या आवाजात बोलत जाय, मोठ्या उच्च आवाजात बोलत जाय.
असं असं म्हणून ऐकून आलं बाईली, म्हणती माशी बोलला नाही म्हणती.
मोठ्यानं मोठ्यानं बोला जाणं व मोठ्यानं बोला जाणं. बाईला ऐकून येत काही, ऐकून येत बाईला. आता मोठ्यानं बोलायला लागते. आपण एक म्हणा, बाई चार म्हणतात.
हम्म ऐकून येतील आता वयामानानं ऐकून येतील. कधी आली म्हटलं बाई, कधी आली तू?
पाय काय म्हणते बघ, पाय आली म्हणते, पाय आली. कुठे पाय आली? कोण पाय आली? कोण कोण पाय आली रे रवी? कोण पाय आली?
बाई पै आली नाही म्हणत तुमचा भाऊ, काही आली म्हणते बाई, काही आली म्हणते माई बहीण. काही आली, कधी आल्या म्हणते तुम्ही?
असं असं काही आली म्हणते. अरे आताच आली, आताच आली मी, अर्धा घंटा झाला मध्ये येऊन.
असं असं जेवण राहिलं अशी नाही.
तू आला की जीव म्हटलं, पोरी म्हणत ते असू ना, जेवून घ्या मामाजी, आता बाई जेवून घ्या म्हटलं, उद्या तुमच्या सासरे आले मग जीव.
अरे अं, कशाले बापू जेवण घ्यायचं असतं तुम्ही? भूक लागून गेली असती ना, भूक मोड होते आता या टायमावर जेवलं तर.
नाही नाही, नाश्ता करून आलो आम्ही, काही भूक भीक मोड नाही होत. म्हटलं, उद्याच उद्या आता आता लावायला लाव ताटा लावायला लाव आकडे, आता भूक लागली आता.
हो हो जा तर आता ताटं गिटं वाढवू लागत असू नाही रे, जा सांगता पुढे ताटं वाढा म्हणा.
हा हो हो, ताटं वाढतो मी, बसा बसा.